नमस्कार मंडळी, जाणिजे यज्ञकर्मच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळीकडे साधारण आता थंडीचा मौसम सुरू झालेला आहे. थंडीची चाहूल म्हणजे त्यासोबत येणारे वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या रेसिपीज आणि वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे पदार्थ आणि जे काही काही पारंपरिक पण असतात असे पदार्थ आपण नक्की आवर्जून घरी करतोच. आणि आजचा हा पदार्थ म्हणजे तो पौष्टिक आहे, पण तरीही तो खूप आवडीचा पदार्थ आहे सगळ्यांच्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना तो आवडतो, पौष्टिक असला तरीही, कारण तो पदार्थच तसा आहे आणि आवर्जून सगळ्यांच्या घरी थंडीत एकदा तरी तो केलाच जातो आणि ते म्हणजे डिंकाचे लाडू. तर इथे पण आता थंडीला सुरुवात झालेली आहे आणि थंडीला सुरुवात म्हणता म्हणता अगदी उद्या तर उणे तापमान जाणार आहे, म्हणजे मायनस तीन होणार आहे असं प्रेडिक्शन आहे. तर त्यावेळेला खूप बोचरं वारं असतं आणि ते त्यामुळे हाडं दुखतात, सर्दी खोकले हे तर सुरूच असतात, पण हाडांना जे या वाऱ्यामुळे जे दुखणं येतं किंवा हाडं दुखतात तर तशा याच्यामध्ये हा पारंपरिक पदार्थ आपल्या मदतीला येऊ शकतो आणि याची खूप मदत होते अशा बोचऱ्या थंडीमध्ये. तर तो पदार्थ मी आज करते आहे आणि त्याच्यासोबतच थोडा ट्विस्ट पण आहे. याच्यामध्ये आपल्याला गुळाचा अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे आणि काही जिन्नस मी माझ्या पद्धतीने घेतलेले आहेत थोडेसे वेगळे. तर बघूया आपण कसं करायचं आहे. तर डिंकाचे लाडू आहे, तर अर्थात डिंक घेतलेला आहे, साधारण मी अर्धीच वाटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन वाट्या खोबरं किसलेलं, दोन वाट्या गूळ, एक ते सव्वा वाटी मखाणे, दीड वाटी खारकेची पूड आणि एक ते सव्वा वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. त्यांनी मस्त कुरकुरीतपणा येतो. काजू, बदाम, अक्रोड आणि त्यानंतर थोडीशी वेलची पूड, जायफळ आणि मुख्य म्हणजे खसखस तीन चार चमचे आणि थोडं तूप पण लागणार आहेच आपल्याला. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये आपण हे खोबरं जे आहे, सुकं खोबऱ्याचा डोल होता तो मी किसून घेतला आहे आणि किसून झालेला हा जो किस आहे तो साधारण दोन वाटी इतका आहे. आपली साधारण मीडियम आमटीची जी वाटी असते त्याने मी केलेलं आहे. ग्राममध्ये मी हे मोजलेलं नाही आहे, त्यामुळे मी वाटीच्या प्रमाणातच तुम्हाला सांगणार आहे. तर खोबरं आपलं परतून घेत असतानाच मी याच्यामध्ये खसखस पण घातलेली आहे. अर्धवट थोडं परतून झालं खोबरं की खसखस आणि खोबरं एकत्र छान खमंग भाजून घेतलेलं आहे. साधारण एक दोन मिनटं आपल्याला लागतील याला. आणि ते बाजूला करून आपण हे कोरडं जे आहे ते बाजूला ठेवून द्यायचं एका ताटात काढून. थोडं थंड होईल आणि मग ते छान बारीक होईल म्हणून. त्याच्यानंतर आपण हे सगळेच कोरडे पदार्थ आपण आधी भाजून घेणार आहे. त्यामुळे मग मखाणे आता मी याच्यात टाकणार आहे. मखाण्यांमुळे तुम्हाला माहिती आहे भरपूर प्रोटीन आणि फायबर मिळतं. तर हे पण थोडेसे घाला लाडवामध्ये, छान एक वेगळी चव पण त्याच्यामध्ये ॲड होते लाडूमध्ये. तर हे परतून घ्यायला पण आपल्याला साधारण एक मिनटं वगैरे लागणार आहे. आणि कुरकुरीत हे बघा, असे कुरकुरीत हाताने आपण करून बघितले की ते कुरकुरीत झालेलं कळतं, तिथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडे जाड पोहे मी यावेळेला वापरते आहे. जाड पोह्यांमुळे येणारा कुरकुरीतपणा या लाडवांना एक वेगळीच गंमत देतो आणि मज्जा येते खाताना. तर नक्की आवर्जून हे जाड पोहे घालून बघा, मुलं तर आणखी आवडीने खातील हे लाडू, त्यामुळे नक्की करून बघा. अगदीच नसतीलच घालायचे पोहे तर तुम्ही थोडी कणिक वापरू शकता, थोडं नाचणीचं पीठ वापरू शकता. त्याने पण या लाडवांना एक छान वेगळा वेगळी चव मिळते. नक्की करून बघा. तर आता आपण हे सगळं कोरडं भाजून झाल्यानंतर दोन चमचे तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड घालायचे. हे साधारण मी दोन दोन चार चार चमचे, म्हणजे तुम्ही अगदीच एक एक मोजायचं झालं तर वीस पंचवीस अशा प्रमाणात मी ते प्रत्येकी घेतलेले आहे. ते थोडे खमंग भाजून झाले की मग आपण दोन चमचे अजून तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये आपला हा डिंक फुलवून घ्यायचा आहे. तर डिंकाचे अगदी छोटे छोटे तुकडे होते, हे मोठे न नव्हते, त्यामुळे मी हा अगदी तळून बिळून घेतलेला नाही आहे, तर थोड्याशा तुपातच हे फुलवणार आहे. काही जण डिंक अगदी भिजवून वगैरे ठेवतात तुपामध्ये, तर त्या पद्धतीने पण तुम्ही करून बघू शकता, पण मला ही पद्धत थोडी सोपी वाटते. थोडं डिंक फुलवून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि त्याच्यात खारकेची पूड घालायची आहे. गॅस बंद करूनच खारकेची पूड घालणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर खारीक जळून जाईल, करपून जाईल, ती लगेच परतली जाते. आता खारीक का परतून घेतली आहे, तर आपले हे लाडू साधारण खूप दिवस टिकतात आणि त्याच्यामध्ये सगळंच आपण भाजून घेतलेलं असतं, तर मग खारीक पण थोडी परतून घ्यायची आहे, अगदी अर्धा मिनटं वगैरेच. त्याच्यानंतर आता हे सगळं जिन्नस आपले तयार झालेले आहे, फक्त आता मिक्सरला घालून बारीक करायचं. तर सगळ्यात आधी आपण आपला डिंक घालायचा मिक्सरमध्ये, तो बारीक केला की त्याच्या तुपामध्ये हे कोरडे जे परतलेले आधी जिन्नस होते ना ते घालायचे, म्हणजे ते छान एकत्र होतात, मिळून येतात व्यवस्थित. आणि त्याच्यातच खारकेची पूड घालून पण आपण एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे तो एकजीव व्हायला मदत होते. तर आपलं खोबरं, खसखस, मखाणे आणि पोहे आणि खारीक पूड आणि डिंक असं सगळं एकत्र बारीक केलेलं आपण ठेवलेलं आहे. आता काजू, बदाम, अक्रोड घालून त्याच्यासोबत मी गूळ घालून घेणार आहे, म्हणजे तो एकत्र आणि एकजीव व्यवस्थित होईल. आणि असा हा चिकट जरी गोळा झालेला असला तरी आता तो लाडवासाठी खूप उपयुक्त आहे. आता हे बघू शकता तुम्ही की हे इतकं छानसं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी आता वेलची पूड घालायची आहे आणि जायफळ थोडं किसून घालणार आहे मी, अर्ध वगैरे. तर जायफळाची चव गुळासोबत खूप छान या लाडवाला येते, त्यामुळे जायफळ जरूर घाला. आणि मुख्य म्हणजे यावेळेला तुम्ही सुंठ पावडर पण ॲड करू शकता. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स म्हणजे तेलबिया वगैरे पण वापरू शकता. हे बघा, तूप कमी वापरूनसुद्धा याची मूठ छान वळली जाते आहे, पण तरीही आपण याच्यात तूप घालणार आहे, कारण डिंक घालत असताना तुपाचं प्रमाण खूप गरजेचं आहे व्यवस्थित असणं, कारण डिंक हा मुळात खूप उष्ण असतो आणि म्हणूनच मी तो कमी वापरावा असं म्हटलेलं आहे. कारण काही जणांची प्रकृती जर मुळात उष्ण असेल तर हा उष्ण डिंक जास्त खाल्ल्यामुळे वेगळेच त्रास होऊ शकतात. तर त्यामुळे आपण हा पौष्टिक पदार्थ जेव्हा करायला जातो तेव्हा त्याचा अपाय होऊ नये शरीराला म्हणून त्याचं योग्य प्रमाण असणं खूप गरजेचं आहे. सगळे सांगतात म्हणून आपण डिंक भरपूर प्रमाणात खाल्ला पाहिजे असं काही शास्त्र नसतं. त्यामुळे आपली प्रकृती कशी आहे त्या पद्धतीने आपण त्या पदार्थांचा, त्या साहित्याचा वापर करायला हवा. आणि म्हणूनच हे लाडूसुद्धा मी अगदी छोट्या आकाराचे वळले आहेत, जेणेकरून एक औषधासारखा आपल्याला तो लाडू खाता आला पाहिजे. सकाळच्या वेळेत आपण हा एक पौष्टिक लाडू खाल्ला की आपलं पोट तर भरतंच आणि पोषण मूल्य सगळं शरीराला छान पद्धतीने मिळतं. त्यामुळे आवर्जून या पद्धतीने, ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की हा लाडू करून बघा, जेणेकरून शरीराला तो अपायकारक न ठरता अतिशय पौष्टिक ठरेल. तर या पद्धतीने हे सगळे लाडू वळून झाले आणि एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये वीस ते पंचवीस लाडू तयार होतात. त्यामुळे ते उत्तम महिनाभर टिकणारे हे असे छानसे लाडू तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. आतून पण तितकाच छान झालेला हा लाडू आणि मुख्य म्हणजे चव अतिशय उत्तम आलेली आहे. त्यामुळे तुम्ही एकदा करून बघाच, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर असा हा लाडू तर तयार झालेला आहे, पण याबरोबरच तुम्ही लाईक करायला आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जाता जाता जरूर ते एक महत्त्वाचं काम करून जा, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशा छान पाककृतीसोबत मी तुम्हाला भेटायला येत जाईल. तोपर्यंत नमस्कार आणि जाणिजे यज्ञकर्म.